नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचे पॅटीस करतोय. तर तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, तर ते आपण खिसून घेऊया. बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपण आधी स्टफिंग करून घेऊया. त्याच्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. एक चार चमचे मी घातलेला आहे. ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. साखर घालून घ्यायची थोडी. चवीनुसार मीठ. हे मिक्स करूया. हे स्टफिंग सगळं तयार झालेलं आहे. आता वरची पारी बघूया. यामध्ये शिजलेली भगर घालून घ्यायची आहे. एक अर्धी वाटी होईल एवढी घालायची आहे. थोडं आपल्याला भाजणीचं पीठ घालायचं आहे यामध्ये. यात एक तीन चमचे आपण भाजणीचं पीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी यात चिली फ्लेक्स घालणार आहे. चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. लाल तिखट घातलं तर लाल कलर येणार त्याला, म्हणून चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची घातली नाही घातलं तरी चालतं, पण तेवढी चव छान लागते. थोडं हाताला भाजणीचं पीठ लावून घेणार आहे. बाऊलला तेल लावून यामध्ये मी काढून घेते पीठ सगळं. त्याचे आपण पॅटीस बनवूया. याच्यातला थोडासा आपण आता गोळा घेणार आहे. पीठ थोडंसं लावून घ्यायचं आहे हाताला. सारण आपण स्टफिंग जे केलेलं होतं ते व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे. पिठाचा हात घ्यायचा आहे.
छोटे मोठे कसेही केले तरी चालतात. व्यवस्थित सगळीकडनं बंद करून घ्यायचं आहे तळून, नाही तर मग तेलामध्ये ते फुटून जाईल. थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे, तळायला सोडून द्यायचं आहे. तेल पण तापत आलेलं आहे. तेल तापलं काही बघूया. तेल उडवायचं आहे त्याच्यावर, काढून घेऊया. छान कलर आलेला आहे. पिठामध्ये घोळून व्यवस्थित पीठ काढून घ्यायचं आहे, नाही तर तेल काळं होईल आपलं. सगळीकडं व्यवस्थित बंद झालं आहे का नाही ते पण बघून घ्यायचं आहे, नाही तर मग आतलं सारण जे स्टफिंग आपण भरलेलं आहे ते बाहेर येईल सगळं. काढून घेऊया. सगळे आपला पॅटीस आपले तळून झालेले आहेत. आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बघूया. गॅसवर आपल्याला मिरची थोडी भाजून घ्यायची आहे. मिरची आणि आपल्याला दही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे दही फिरवताना.
आपल्याला चटणी केवढी करायची त्या मापातच मीठ घातलेलं आहे. आता हे फिरून घेऊया. तर या कटोऱ्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपण आता नंतर पाणी घालून आपण जे बारीक केलेलं आहे ते यामध्ये ओतायचं आहे. तुम्ही खोबऱ्याची सुद्धा चटणी ओल्या खोबऱ्याची करू शकता. अशा प्रकारे आपला चटणी तयार झालेली आहे. आता प्लेट लावून घेते. अशा प्रकारे आपले उपवासाचेपॅटीस तयार झालेले आहेत. आता ही चटणी ओतून घेऊया बाउलमध्ये. मस्त शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याची चटणी जरी केली तरी चालते. छान होतात ते पॅटीस, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.